Hello friends, good evening. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये संख्या मालिका या घटकावर आपण जो सेशन सुरू केला तो कंटिन्यू करूया. काल या संख्यांमध्ये असणाऱ्या सहसंबंधानुसार आपल्याला संख्या शोधायची असते, तर त्यावर आधारित काही प्रश्न कालच्या सेशनमध्ये आपण बघितले. तो सेशन आपण आज इथून पुढे कंटिन्यू करूया आणि त्यावर आधारित आणखी काही प्रश्न बघू, म्हणजे आणखी कोणकोणत्या वेगवेगळ्या पॅटर्ननुसार आपल्याला या प्रश्न प्रकारावर प्रश्न आहे ज्याच्यामध्ये संख्या आपल्याला दिलेली आहे. पहिली संख्या आहे 7/21 आणि त्याच्याशी संबंधित संख्या 8/24 आहे. तर या दोन संख्यांच्या मध्ये असणाऱ्या संबंधानुसार 9 छेद अंश आणि छेद या स्वरूपात आहेत. म्हणजे जे चार पर्याय असणार आहेत त्या चार पर्यायामध्ये सुद्धा तशाच पद्धतीने चार अपूर्णांक आपल्याजवळ असतील आणि त्यातला योग्य आपल्याला शोधायचा आहे. त्यातला पहिला पर्याय 10/30 आहे, दुसरा पर्याय 11/44, तिसरा आहे 12/24 आणि चौथा पर्याय 13/52. तर या चारपैकी योग्य पर्याय आपल्याला या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी शोधायचा आहे. मग इथं पहिल्या दोन संख्या त्याच्यातला पहिल्यांदा संबंध आपण बघूया. अंशामध्ये 7 आणि 8 या सलग येणाऱ्या दोन संख्या आहेत. मग तेच जर लॉजिक आपण इथं वापरलं तर 9/27 ही पहिली संख्या आहे आणि त्या अंशाशी म्हणजे 9शी संबंधित त्याच्याशी संबंधित जी संख्या आहे त्याच्याशी संबंधित जो अंश असणार आहे तो 9च्या पुढची नैसर्गिक संख्या असणार आहे, म्हणजे 9च्या पुढचा नैसर्गिक अंक 10 आहे. आणि छेदामध्ये काय असेल लॉजिक ते नंतर आपण शोधू शकतोच, पण या चार पर्यायापैकी आपल्याला असं दिसून येईल की फक्त पहिलाच पर्याय आहे, तरी सुद्धा छेदामधली संख्या आपण कन्फर्म करूया. मग आता इथं त्याच्यासाठी पुन्हा या पहिल्या दोन संख्यांच्याकडे येऊ. याच्यामध्ये अंश आणि छेद याच्यामध्ये संबंध आपल्याला असा लावता येईल की अंशातल्या संख्या 7 आणि 8 आहेत. मग इथं पहिल्या संख्येच्या छेदामध्ये 21 आहे, मग ते 21 का आलं असेल तर 7ची तिप्पट आहे, त्याच पद्धतीनं 8ची तिप्पट 24 आहे. म्हणजे एकदा अंश मिळाल्यानंतर छेद आपल्याला त्याच्यावरून मिळवता येतो. या 9/27 मध्ये सुद्धा तसंच आहे, 9ची तिप्पट 27 आहे. मग त्याच्याशी संबंधित जी संख्या आहे त्याच्यातला अंश 10 असेल तर छेद त्याची तिप्पट म्हणजेच 30 असणार आहे. म्हणजे इथे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळेल 10/30, जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले, त्यामुळे हे या प्रश्नाचं उत्तर. तर अशा पद्धतीनं काही वेळेला आपल्याला अंश आणि छेद यांच्यावर आधारित असे जे प्रश्न असतात त्याच्यामध्ये अंश मिळवून नंतर त्याच्यावर त्याच्यापासून छेद मिळवता येऊ शकतो. तर त्या पद्धतीनं आपल्याला तसा विचार करायचा आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं. ओके, आता पुढचा आणखी एक प्रश्न बघूया.
आता संख्या दिलेली आहेत 3 आणि 7 या दोन संख्यांच्या मध्ये जो संबंध आहे त्यानुसार 11शी संबंधित संख्या कोणती? चार पर्याय त्याच्यासाठी आहेत. त्यातला पहिला पर्याय 13 आहे, दुसरा 17, तिसरा पर्याय 19 आणि चौथा पर्याय 22 आहे. ह्या चारपैकी संख्या आपल्याला या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी शोधायची आहे. मग 3, 7 आणि 11 किंवा फक्त 3 आणि 7 यांचा जर विचार केला तर इथं 3 आणि 7 मध्ये 4चा फरक आहे. मग 11 अधिक 4 15 मिळेल, पण 15 हा पर्याय नाही. दुसरं कुठलं लॉजिक आपल्याला लावता येईल तर 3ची दुप्पट 6, तर त्या 6च्या जवळची संख्या म्हणजे 3ची दुप्पट जर आपण केली म्हणजे पहिल्या संख्येला 2 न गुणलं, तो जो काही गुणाकार येईल त्याच्यात 1 मिळवलं तर 7 मिळतं. तेच लॉजिक इथं आपण वापरलं तर 11ची दुप्पट करायची आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचं. मग 11ची दुप्पट 22 मिळेल, अधिक 1 उत्तर 23 मिळायला पाहिजे, पण तोही पर्याय नाही. म्हणजे इथं बेरीज किंवा गुणाकार पट असा काही संबंध आपल्याला दिसत नाही. मग अशा वेळेला आपण ह्या ज्या दोन संख्या पहिल्या दिलेल्या आहेत त्यांच्यामध्ये समान संबंध शोधायचा आणि मग तो समान संबंध आपल्याला असा लक्षात येईल की त्या मूळ संख्या, दोन्हीही मूळ संख्या 3 आणि 7, पण त्या क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या नाहीत, कारण 3 नंतर येणारी मूळ संख्या 5 आहे, पण 5 ही संख्या त्याच्याशी संबंधित घेतलेली नाही तर 7 घेतलेली आहे. मग इथं आणखी एक लॉजिक आपल्या असं लक्षात येते की 3 नंतर येणारी पहिली मूळ संख्या सोडून दुसरी मूळ संख्या घेतलेली आहे, असा इथे संबंध आहे. ते लॉजिक इथं 11ला जर आपण वापरलं, कारण 11 ही सुद्धा मूळ संख्या आहे, मग 11 नंतर येणारी मूळ संख्या 13 आहे आणि 13 नंतर येणारी मूळ संख्या 17 आहे. आपल्याला एकाड एक मूळ संख्या घ्यायची, मग 11 नंतर जी मूळ संख्या 13 येते ती सोडायची, त्याच्या पुढची संख्या 17, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असायला पाहिजे 17, जी आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये लगेच येतील असं नाही, एकाड एक मूळ संख्या त्याच्यावर आधारित सुद्धा प्रश्न असू शकतो. आता पुढचा आणखी एक प्रश्न थोडासा वेगळ्या प्रकारचा आहे. याच्यामध्ये संख्या दिलेली आहे 12 आणि 14, तर 24शी संबंधित संख्या कोणती? चार पर्याय आहेत. पहिला 88, दुसरा 416, तिसरा पर्याय 425 आणि चौथा आहे 904. इथं 12 आणि 14 मध्ये जर लगेच आपण ह्या संख्या पाहिल्या तर 2चा फरक दिसतोय. 12 अधिक 2 14, मग त्या लॉजिकनुसार 24 अधिक 2 26 हे उत्तर मिळतं, पण ते पर्यायत नाही, त्यामुळे हे लॉजिक आपल्याला वापरता येणार नाही. मग इथं दुसरं कुठलाच संबंध आपल्याला दिसत नाही, म्हणजे 12च्या पटीमध्ये 14 आहे का, तर तसंही नाही. त्या पद्धतीने सुद्धा आपण संख्या शोधू शकत नाही. आणि हे जे चार पर्याय आपण पाहिलेत ते पर्याय 88, 416, 425, 904 असे खूप मोठे आहेत. म्हणजे इथं पुन्हा एकदा त्या संख्येमध्ये जे अंक आहेत त्या अंकांचा काहीतरी संबंध असला पाहिजे. म्हणजे इथं पहिली संख्या 12 आहे, 12 मध्ये 2 अंक आहेत, एक एकक स्थानचा आणि एक दशक स्थानचा. मग हा जो एकक स्थानचा अंक आहे 2 आणि इथं 14 जी संख्या मिळाली त्याच्या एकक स्थानी 4 आहे, तर 2 आणि 4 मध्ये संबंध काय, तर 2चा वर्ग आहे तो जो आपल्याला मिळेल 4, आणि दशक स्थानी 1 आहे तर 1चा वर्ग 1च मिळेल, जो 14 या संख्येमधल्या दशकस्थानी आहे, म्हणजे इथं 1चा वर्ग 1 मिळणार आहे. म्हणजे इथं या दोन संख्यांच्या मध्ये संबंध असा आहे की पहिली जी संख्या आहे त्याच्यामधले जे दोन अंक आहेत त्यांचा वर्ग एकासमोर एक लिहून ही संख्या तयार होते 14. आता तेच लॉजिक या 24 साठी जर आपण वापरलं तर एकक स्थानी 4 आहे, 4चा वर्ग 16, दशक स्थानी 2 आहे, 2चा वर्ग 4. हे दोन अंक एकमेकाच्या समोर लिहिले तर आपल्याला उत्तर मिळतं 416. म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असणार 416, जी आपल्याला पर्यायात दिले सुद्धा पर्याय क्रमांक 2 मध्ये, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर. आता अशाच पद्धतीचा आणखी एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये अंकांचा संबंध आहे, तो पुढचा प्रश्न बघू. संख्या आहेत 65 आणि 30, ह्या दोन संख्यांच्या मध्ये जो संबंध आहे त्याच्यानुसार 56शी संबंधित संख्या कोणती? पहिला पर्याय 30 आहे, दुसरा 40, तिसरा पर्याय 11 आणि चौथा पर्याय 1. ह्या चारपैकी आपल्याला उत्तर शोधायचं आहे. पुन्हा एकदा इथं 65 आणि 30, कधी कधी कॅल्क्युलेशनचा म्हणजे बेरजेचा गुणाकाराचा विचार न करता सुद्धा आपल्याला उत्तर क्लिक होतं. म्हणजे 65 मध्ये दोन अंक आहेत 6 आणि 5, आणि त्या दोन अंकांचा गुणाकार केला तर तो 30 मिळतो. म्हणजे इथं संबंध असा आहे की पहिली जी संख्या आहे त्याच्यामधले जे दोन अंक आहेत त्यांचा गुणाकार त्याच्या समोर लिहिला आहे. आता तेच लॉजिक इथं 56 साठी जर आपण वापरलं तर 56 मध्ये 5 आणि 6 हे दोन अंक आहेत, यांचा जर गुणाकार केला तर तो सुद्धा 30च मिळतो. म्हणजे 56शी संबंधित संख्या सुद्धा 30च असणार आहे, जे उत्तर असेल आपले ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हेच या प्रश्नासाठी उत्तर. ओके, आता हा संख्यांच्या अंकांच्या गुणाकारावर आधारित एक प्रश्न होता. त्याच्याशीच रिलेटेड आणखी एक पुढचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी संख्या आहेत 94 आणि 5 यांच्यामध्ये जो संबंध आहे त्यानुसार 86शी संबंधित संख्या कोणती? पहिला पर्याय 14 आहे, दुसरा 6, त्यानंतर 2 आणि शेवटचा पर्याय 7.
मग इथं सुद्धा 94 आणि 5, मागच्या उदाहरणामध्ये पहिल्या संख्येमधील अंकांचा गुणाकार पुढे घेतला होता. आता 94 मध्ये 9 आणि 4 हे दोन अंक आहेत आणि आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे की 9 आणि 4 यांच्यातला फरक हा 5 मिळतो. म्हणजे पहिल्या संख्येमध्ये जे दोन अंक आहेत त्यांची वजाबाकी 5 आहे. हा इथं या दोन संख्यांच्या मध्ये संबंध आहे. मग त्या संबंधानुसार आपल्याला 86शी संबंधित संख्या शोधायची, म्हणजे 86 मध्ये जे दोन अंक आहेत 8 आणि 6 यांची करायची वजाबाकी. मग 8 वजा 6 उत्तर मिळेल 2. ही संख्या असणार आहे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी, जी आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. तर मागच्या उदाहरणामध्ये या उदाहरणामध्ये आपण अंकांचा, पहिल्या उदाहरणामध्ये अंकांचा गुणाकार होता, इथं अंकांची वजाबाकी होती. कदाचित आणखी एखादा प्रश्न असा असेल ज्याच्यामध्ये अंकांची बेरीज आपल्याला विचारली जाईल. म्हणजे हाच प्रश्न जर आपण असा घेतला की 84शी संबंधित संख्या 13 असेल तर 86शी संबंधित संख्या कोणती असा जर प्रश्न असेल तर इथं मग 94 आणि 13 मध्ये संबंध आपल्याला असा दिसतो की 9 आणि 4 यांची बेरीज 13 आहे. मग त्याच लॉजिकनुसार 8 आणि 6 यांची बेरीज 14 येईल. ह्या केसमध्ये उत्तर आपलं 14 आलं असतं. तर असाही पॅटर्न असू शकतो. काही वेळा भागाकाराचा सुद्धा पॅटर्न असू शकतो. म्हणजे पहिल्या संख्येमधल्या अंकांच्या वर या वेगवेगळ्या क्रिया करून दुसरी संख्या मिळते का असा सुद्धा विचार आपण करायचा आहे. म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला उत्तर मिळवायला सोपं जाईल. पुढचा एक प्रश्न तो पुन्हा एकदा या अंकांशी संबंधित आहे, म्हणजे 73 त्याच्याशी संबंधित संख्या आहे 499. तर 52शी संबंधित संख्या कोणती? चार पर्याय, त्यातला पहिला 254, दुसरा पर्याय 425, तिसरा 245 आणि चौथा पर्याय 253. आता इथेही 73 आणि 499, ह्या 499चं विश्लेषण जर आपण केलं तर आपल्या लक्षात असेल की 49 आणि 9, म्हणजे असंच विश्लेषण का केलं तर या पहिल्या संख्येमध्ये दोन अंक आहेत 7 आणि 3. मग आता आपल्या लक्षात येईल की 7 याच्याशी संबंधित संख्या 49 का घेतलेली आहे तर 7चा तो वर्ग आहे. दुसरा अंक 3 आहे, त्याच्याशी रिलेटेड इथं 9 आहे, याचा अर्थ 3चा वर्ग 9. थोडक्यात पहिली जी संख्या आहे त्याच्यामधले जे दोन अंक आहेत त्यांचे वर्ग क्रमाने लिहून ती संख्या तयार झालेली आहे. हे लॉजिक याच्यामध्ये. मग दुसरी संख्या 52 आहे, त्याच्याशी संबंधित संख्या आपल्याला शोधायची आहे. तिथे सुद्धा त्याच लॉजिकनं पहिली संख्या 5 आहे, 5चा वर्ग 25 लिहायचा आणि दुसरी संख्या 2 आहे, 2चा वर्ग 4 त्याच्यासमोर लिहायचा, म्हणजे 52शी संबंधित संख्या होईल 254. या लॉजिकनुसार हे आपलं उत्तर असणार आहे. हा पर्याय दिलाय पर्याय क्रमांक 1, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर.
ओके, तर आता आणखी एक पुढचा प्रश्न प्रकार, आणखी एक पॅटर्न बघूया. संख्या दिलेल्या आहेत 10 आणि 1000 या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे त्यानुसार 20 शी संबंधित संख्या कोणती असेल? पहिला पर्याय दिलाय 4000, दुसरा 6000, तिसरा पर्याय 10,000, चौथा 8000. मग इथं 10 आणि 1000 मध्ये संबंध असा आहे की 10ला जर आपण 100 न गुणलं तर 1000 मिळतात. त्या लॉजिकनुसार 20ला जर 100 न गुणलं तर उत्तर 2000 मिळायला पाहिजे, पण 2000 हा पर्यायच नाही. म्हणजे हे लॉजिक जे आपण शोधलं त्या लॉजिकनं काही आपल्याला उत्तर मिळणार नाही, म्हणजे दुसरं कुठलं तरी लॉजिक त्या दोन्हीच्या मध्ये आहे. मग 10 आणि 1000 याच्यामध्ये संबंध काय, तर आणखी एक संबंध आपण असा लावू शकतो की 10 ही संख्या 3 वेळा घेऊन त्याचा गुणाकार केला तर 1000 मिळतो. थोडक्यात 10चा घन 1000 आहे. त्या लॉजिकनं आपण शोधूया की 20चा घन जर आपण केला आणि तो पर्यायामध्ये असला तर ते आपलं उत्तर असेल. मग 20चा घन जर करायचा असेल तर एक सोपी पद्धत आपण वापरायची की 0 सोडून जी संख्या आहे त्याचा घन करायचा. म्हणजे आता 20चा आपण घन करतोय, 0 सोडून संख्या 2 आहे, 2चा घन करायचा तो 8 मिळेल. त्यानंतर इथं 2च्या पुढं एकच शून्य आहे, म्हणजे एकक स्थानी एकच शून्य आहे आणि त्याचा आपण घन करतोय, त्यामुळे त्या शून्यांची संख्या तिप्पट करायची, म्हणजे 8 वर 3 शून्य द्यायची. याचा अर्थ 20चा घन 8000 मिळेल, म्हणजे 20शी संबंधित संख्या 8000 असेल, जी आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिली आहे. त्यामुळे हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, आता पुढचा एक प्रश्न. संख्या दिलेल्या आहेत 12 आणि 72 यांच्यामध्ये असणाऱ्या संबंधानुसार 19शी संबंधित संख्या कोणती? पहिला पर्याय 104, दुसरा 124, तिसरा पर्याय 114 आणि चौथा 134. यापैकी उत्तर आपल्याला शोधायचं आहे. मग 12 आणि 72 कडे पाहिल्यावर लगेच लक्षात येईल आपल्या की 12ची 6 पट 72 आहे. कधी कधी एवढा सोपा प्रश्न सुद्धा असतो, एवढं सोपं रिलेशन सुद्धा त्यांच्यामध्ये असतं. मग त्या लॉजिकनुसार 19ची 6 पट करूया. 19 गुणिले 6 114, त्यामुळे या 19शी संबंधित संख्या असेल 114, जी आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेला आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3.
पुढचा एक प्रश्न, 11 आणि 156 यांच्यामध्ये जो संबंध आहे त्यानुसार 14शी संबंधित संख्या कोणती? पहिला पर्याय 230, दुसरा 235, तिसरा पर्याय 210 आणि चौथा आहे 240. आता 11 आणि 156 म्हणजे 156ला 11 काही भाग जात नाही, कारण 11 एके 11, 4 शिल्लक राहतील, 46 होतील. म्हणजे 11च्या पटीमध्ये काही ही संख्या नाही. म्हणजे असा जर शक्यतो आपण अंदाज लावू शकतो किंवा गेस करू शकतो की संबंध कुठला असू शकतो. पहिली संख्या लहान आहे, दुसरी खूप मोठी आहे, याचा अर्थ गुणाकाराचा संबंध तिथं असू शकतो, किंवा 11च्या पटीत ती संख्या असून त्याच्यामध्ये आणखी काहीतरी मिळवून 156 मिळतं का, तर तसंही आपल्याला लक्षात येणार नाही, तसा काही संबंध तिथं नाही. मग आपण विचार असा करायचा की ही पहिली संख्या 11 आहे, ह्याचा आणखी काय केलं तर 156च्या जवळची संख्या मिळेल. म्हणजे 11चा वर्ग केला किंवा 11चा घन केला, 156च्या जवळची संख्या आपल्याला मिळणार आहे जर 11चा वर्ग केला तर. म्हणजे 11चा वर्ग 121 आहे. मग 121 मध्ये आणखी किती मिळवावे म्हणजे 156 मिळतील, तर अजून भरपूर मिळवावे लागतील आपल्याला. म्हणजे अजून त्याच्यामध्ये जर 35 मिळवले तर आपल्याला 156 मिळतील. मग इथे थोडंसं लॉजिक काही आपल्याला एवढं लक्षात येत नाही. मग आपण असं करूया की आणखी 156 ही कोणत्या वर्गसंख्येच्या जवळची आहे, तर 12. 12चा जर वर्ग केला तर तो 144 मिळेल. आणि आता ही संख्या 156च्या आणखी जास्त जवळ आहे, पण आणखी किती मिळवावे लागतील ह्या 44 मध्ये म्हणजे 156 मिळतील, तर आणखी 12 मिळवावे लागतील. म्हणजे 144 अधिक 12 उत्तर मिळेल 156. म्हणजे इथं सूत्र असं तयार होतं की पहिली जी संख्या आहे त्याच्या पुढची नैसर्गिक संख्या 12, त्याचा करायचा वर्ग आणि त्यामध्ये 12च मिळवायचे. ह्या सूत्रानुसार ही दुसरी संख्या मिळाली. असा या दोन्हीच्या मध्ये संबंध आहे. आता तोच संबंध जर या 14साठी आपण वापरला तर सूत्र आपलं असं तयार होईल, 14चा वर्ग अधिक 14, सॉरी 14 नंतर येणारी पुढची संख्या आपल्याला घ्यायची. 14च्या पुढची नैसर्गिक संख्या 15, 15चा वर्ग अधिक 15. आता 15चा वर्ग 225 आहे, अधिक 15 जर आपण केले तर 225 अधिक 15 उत्तर मिळेल 240. त्यामुळे 14शी संबंधित संख्या असणार आहे 240, जे आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4.
ओके, पुढचा एक प्रश्न आहे, त्याच्यात त्यानुसार 79शी संबंधित संख्या कोणती? पहिला पर्याय 16, दुसरा 12, तिसरा पर्याय 14 आणि चौथा पर्याय 18. इथं 37 आणि 10 कडे पाहिल्याबरोबर आपल्याला ते क्लिक झालं पाहिजे की 37 मध्ये 2 अंक आहेत 3 आणि 7, यांची जर केली बेरीज तर 10 मिळते. मग हे आपल्याला ऑब्झर्वेशन सरावानं पटपट लक्षात येतं. म्हणजे इथे संबंध असा की पहिली जी संख्या आहे त्याच्यामधल्या अंकांची बेरीज त्याच्या पुढे दिलेली आहे. मग त्याच लॉजिकनुसार 79शी संबंधित संख्या जर आपल्याला शोधायची असेल तर त्याच्यामधले जे 2 अंक आहेत 7 आणि 9 त्यांची करायची बेरीज. 7 अधिक 9 उत्तर मिळेल 16. त्यामुळे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 16, पर्याय क्रमांक 1. तर असा संबंध पहिल्या संख्येमधल्या अंकांच्यावर आधारित असू शकतो, तर त्या पद्धतीने सुद्धा आपण ते उत्तर मिळवू शकतो. ओके, पुढचा आणखी एक प्रश्न, 4 आणि 16 यांच्यामध्ये जो संबंध आहे त्यानुसार 2शी संबंधित संख्या कोणती? पहिला पर्याय 4 आहे, दुसरा 3, तिसरा पर्याय 2 आणि चौथा पर्याय 1. इथे सरळ सरळ संबंध दिसतोय, फक्त तो संबंध दोन प्रकारे असू शकतो. म्हणजे पहिल्या संख्येला 4 न गुणलं तर 16 मिळेल, म्हणजे 4 गुणिले 4 16, किंवा पहिल्या संख्येचा वर्ग केला तरी 16 मिळेल. मग इथं दोन संबंध आहेत या दोन संख्यांच्या मध्ये. आपल्याला दुसऱ्या दोन संख्यांच्या मध्ये त्यापैकी कोणता संबंध लावल्यानंतर, कारण संबंध हे दोन्ही बरोबर आहेत, दोन्ही संबंधानुसार आपल्याला हेच उत्तर मिळणार आहे, पण दुसऱ्या संख्येसाठी ह्यातला कोणता संबंध वापरला तर पर्यायामध्ये असणारं उत्तर आपल्याला मिळणार आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे 2ला जर 4 न गुणलं तर उत्तर 8 मिळेल आणि 2चा वर्ग केला जसं की ह्या पहिल्या संबंधामध्ये केले तर तो 4 मिळेल. म्हणजे इथं दोन उत्तर आपल्याला मिळणार आहेत, 8 आणि 4, पण त्यापैकी पर्यायामध्ये कुठला आहे तर 4. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. हेच जर इथं 4च्या ठिकाणी 8 असतं तर आपलं पहिल्या संबंधानुसार ते उत्तर मिळालं असतं, पण इथं 4 ही संख्या आहे, म्हणजे इथे जो लॉजिक लावले ह्या संख्येच्या मध्ये ते असं आहे की या पहिल्या संख्येचा वर्ग दुसरी संख्या आहे, मग त्या लॉजिकनुसार इथं 2चा वर्ग 4 मिळेल, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न, संख्या आहेत 8, 81, तर 64शी संबंधित संख्या कोणती? पहिला पर्याय आहे 525, दुसरा पर्याय 125, तिसरा पर्याय 137 आणि चौथा 625. तर ह्या संख्या वर्ग संख्या नाही पण पूर्ण घन संख्या आहे. म्हणजे मग आता 8 ही पूर्ण घनसंख्या आहे, तो कितीचा घन आहे तर 2चा घन आहे. 81 ही घनसंख्या पण आहे किंवा 3 ही संख्या 4 वेळा घेऊन गुणाकार केला तरी 81 मिळेल. म्हणजे 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 हा जर गुणाकार आपण केला तर 3 त्रिक 9 त्रिक 27 गुणिले 3 81 मिळणार आहे. म्हणजे इथं संबंध आपल्याला शोधायचा होता, मग आपण असा संबंध शोधला की 2चा तिसरा घात पहिली संख्या आहे, मग 2 नंतर येणारी नैसर्गिक संख्या 3 आहे, त्याचा चौथा घात करायचा म्हणजे त्याचा पुढचा एक पॉवर वाढवायची, एक घातांक वाढवायचा. आता पहिल्यांदा आपण हे शोधूया की 64 ही संख्या घन कितीचा, कारण 8 ही संख्या 2चा घन आहे असा संबंध आपण शोधला. मग 64 ही संख्या घन कितीचा आहे तर 4चा घन आहे. आता त्याच्याशी संबंधित संख्या आपल्याला शोधायची आहे. मग इथं पॅटर्न जो वापरला तसाच पॅटर्न इथं वापरायचा आहे, म्हणजे 2 नंतर येणारी नैसर्गिक संख्या त्याचा चौथा घात करायचा आहे. मग इथं 4 नंतर येणारी नैसर्गिक संख्या 5 त्याचा चौथा घात करायचा. मग 5चा चौथा घात म्हणजेच काय तर 5 ही संख्या 4 वेळा घ्यायची आणि त्यांचा करायचा गुणाकार. 5 गुणिले 5 25, इथले 5 गुणिले 5 25 आणि 25 गुणिले 25 625, म्हणजे 5चा चौथा घात 625 मिळेल. हे आपलं उत्तर असणार आहे या लॉजिकनुसार, जे आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. तर असाही संबंध त्याच्यामध्ये असू शकतो. ओके, आता पुढचा आणखी एक प्रश्न बघूया. संख्या आहेत 16, 2 यांच्यामध्ये जो संबंध आहे त्यानुसार 81शी संबंधित संख्या कोणती? 4 पर्याय, त्यातला पहिला आहे 3, 9, 36 आणि 25. मग इथं 16 आणि 2 मध्ये सगळ्यात पटकन सगळ्यात आधी आपल्याला जो संबंध दिसतो तो भागाकाराचा. म्हणजे 16ला जर 8 न भागलं तर 2 मिळतात. मग 81ला 8 न भागलं तर 81ला 8 न भागत जात नाही, त्यामुळे त्या पद्धतीने आपल्याला उत्तर मिळणार आहे, ते लॉजिक वापरून आपल्याला चालणार नाही. दुसरा संबंध काय दिसतो तर 16 ही संख्या वर्ग आहे आणि वर्गच आपण का विचारात घेतला किंवा ते आपल्या का लक्षात आलं, कारण 81 ही संख्या सुद्धा वर्ग आहे 9चा. मग 16 वर्ग कितीचा आहे तर 4चा.
मग 4चा वर्ग 16 आहे, किंवा उलट जर आपण विचार केला तर 16चं वर्गमूळ 4 आहे, पण संख्या त्याच्याशी संबंधित 2 घेतली म्हणजे इथं संबंध असा आहे की त्याची निमपट करायची, म्हणजे 4ची निमपट 2 आपल्याला मिळेल. त्या लॉजिकनुसार 81चं वर्गमूळ घेतलं तर 9 येईल, त्याची निमपट करायची म्हणजे उत्तर मिळणार 4.5, तो पर्यायच नाही. त्यामुळे हे लॉजिक सुद्धा आपल्याला इथं वापरता येणार नाही, त्याचा काही संबंध आपल्याला इथं दिसत नाही. ठीक आहे, मग आता दुसरा कुठला संबंध वापरायचा, तर आता आपण मोठ्या संख्येकडून लहान संख्या किंवा पहिल्या संख्येकडून दुसरी संख्या याच्यामध्ये संबंध काय का बघायचा प्रयत्न केला, पण तसा संबंध आपल्याला मिळाला नाही. कधी कधी आपण उलट सुद्धा विचार करू शकतो, म्हणजे जी दुसरी संख्या आहे त्याच्यावरून पहिली संख्या का आलेली आहे असा विचार करू शकतो. म्हणजे 2ला एखाद्या संख्येनं गुणल्यानंतर कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर 16 मिळेल, तर 8 न गुणल्यानंतर. मग अशी कोणती संख्या ज्याला 8 न गुणल्यानंतर 81 मिळेल, तर तशी कोणती संख्या नाही. मग आता विचार आपण असा करायचा की 2चा कितवा घात केला तर 16 मिळेल, कारण 2चा वर्ग 4 आहे, 2चा घन 8 आहे, 2चा चौथा घात 16 मिळेल आपल्याला. 2चा चौथा घात म्हणजे 2 ही संख्या 4 वेळा घ्यायची आणि त्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे उत्तर 16 मिळेल. मग अशी कोणती संख्या आहे ज्याचा चौथा घात 81 येईल, तर अशी संख्या आहे 3. 3चा चौथा घात जर आपण केला तर तो 81 मिळतो, म्हणजेच 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3. मग इथं 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 आणि 27 त्रिक 81. म्हणजे इथं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असायला पाहिजे 3, कारण 3चा चौथा घात 81 आहे. मग हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. तर हे असे आणखी काही प्रश्न आहेत जे ह्या संख्या मालिकेवर म्हणजे सहसंबंधावर आधारित आपण आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये घेतले. आणखी काही उदाहरणं आपण उद्याच्या सेशनमध्ये बघूया. उद्या सेशन आपण 7:30 वाजता पुन्हा एकदा सुरू करू. आजचा सेशन आपण थांबवतो. Thanks for watching.